मंडईनिमित्त मुलीच्या गावी जाण्यासाठी निघालेले मृतक सुखचरण सखाराम वाघमारे वय साठ वर्षे राहणार डाकराम सुकळी हे दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सुकळी येथून लईटोला येथे मुलीच्या गावी भेटीसाठी जाण्याच्या निमित्ताने निघाले असता वाटेतच पांढराबोडी या गावाजवळ अकरा वाजे दरम्यान त्यांच्या दुचाकीला टिप्पर क्रमांक A P eight nine eight three nine four या चालकाने हयगयीने टिप्पर चालवल्यामुळे दुचाकीस्वार मृतकास मागच्या बाजूने जबर धडक दिली असता ते घटनास्थळीच मृत पावले. लेकीशी अखेरची भेटसुद्धा होऊ शकली नाही. या घटनेमुळे नातेवाईकात व परिसरात दुःखाचे सावट पसरले आहे. या रस्त्यावरून मोठमो मोठ्या प्रमाणात रेतीची वाहतूक होत असल्यामुळे मोठमोठे जड वाहन हे दररोजच आवागमन करत असतात. त्यातच हा रस्ता अतिशय अरुंद असल्यामुळे जागोजागी धोकेदायक वळणसुद्धा या रस्त्याला आहेत. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या जु दुचाकीस्वारांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. सदर घटनेने याच बाबीचा परिचय दिला आहे. यापूर्वी अनेक अपघातात या मार्गावर झाले असून यात अनेक प्रवाशांचा जीव गेला आहे. तरी देखील प्रशासनाने अद्याप कोणतीही दखल न घेता धोकादायक वळणावर साधे रेडियमचे फलकसुद्धा लावण्यात आलेले नाही, हे तितकेच खरे आहे. दिवसेंदिवस वाढत असलेल्या अपघाती घटनांमुळे जिल्ह्यातील अपघातांचा आकडा फुगत चाललेला आहे. त्यामुळे अशा जीवघेण्या अपघातांवर तोडगा काढण्याची युक्ती प्रशासनाकडे आहे का, याकडे स्थानिक प्रवाशांचे लक्ष लागून आहे. मृतक जो है आपके कौन लगते थे?
अजय वो मेरे बड़े पिताजी है. मेरा नाम किशोर अशोक वाघमारे, मैं नवरगांव रहता हूँ.
हाँ,
वो प्रोफेसर तिरोड़ा से वो जा रहे थे पांढरा बोडी लाइट वाला.
क्यों जा रहे थे?
वो उनके वहाँ लड़की रहती है.
अच्छा.
जवाई के साथ वो मुलाकात दीपावली के सीजन में वो मंडाई वंडाई रहती है, तो उनके हिसाब से वो मंडाई देखने जा रहे थे.
हाँ.